नमस्कार, आर व्ही ट्वेंटी टू न्यूजमध्ये आपलं सर्वांचं
खड्डे बुजविण्यासाठी अनोखे आंदोलन, नागरिकांकडून खड्ड्यांचे पूजन. नागझरी फाटा ते हरणटेकडी रस्त्यावरील खड्डे बुजविण्यात यावे या मागण्यासाठी र- परिसरातील नागरिकांनी रस्त्यांवरील खड्ड्यांचे पूजन करून त्यात पुष्पहार अर्पण करून सार्वजनिक बांधकाम विभाग व प्रशासनाचा निषेध करण्यात आला. या अनोख्या निदर्शनास आंदोलनामुळे साऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. सुरगाणा तालुक्यातील सर्वच रस्त्यांवर पडलेले खड्डे बुजविण्यास सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दिरंगाई करत आहे. प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी हरणटेकडी व तालुक्यातील वाहनधारकांनी हरणटेकडी येथील रस्त्यावरील खड्ड्यांचे पूजन करत एक दोन तीन चार रस्त्यांवरील खड्डे हजार, गणपती बाप्पा शक्ती दे, प्रशासनाला सद्बुद्धी दे अशा घोषणा देत निदर्शनं करण्यात आली. यावेळी हेमंत भोये, भारत चव्हाण, कैलास भरसट, लक्ष्मण गावित, अमोल जाधव आदी युवक सहभागी झाले होते. आदिवासी नागरिक या भागात राहतात म्हणून या रस्त्यांचे काम प्रशासन करत नाही, आदिवासींचे हाल झाले तरी चालतील असे प्रशासनाला वाटायला लागले आहे. आर व्ही ट्वेंटी टू न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.